शिरोमणी श्री ज्ञानेश्वर Maharaj विरचित हरिपाठ अभंग 15वा सर्वाघटी राम एक. एक नाम हरि द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे। अद्वैत कुसरी विरळा जाणे। समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला। शमदमावरी हरी झाला। सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी। सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी। ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो। मागिलिया जन्मा मुक्त झालो। भावार्थ, हरि हे नाम श्रीहरीशी ऐक्य साधणार आहे, तर इतर शब्द द्वैतबोधक असल्याने श्रीहरीपासून दूर नेणारे आहेत. हे अद्वैताचे वर्म जाणणारे विरळच आहेत. समबुद्धीने सर्वत्र समरूपाने भरलेला श्रीहरी घेतला असता साधकाची शमदमादी साधनेही श्रीहरीच होतात. जसा एक सूर्यच हजारो किरणांनी सर्व जगाला प्रकाश देतो, तसा एक रामच सर्व देहात राहून त्यांना ज्ञानमय करतो. श्री ज्ञानदेव म्हणतात, मी माझ्या चित्तात हरिपाठाचा नेम केला, त्यामुळे मी मागील जन्मांनाही मुकलो. विवरण. एका हरिनामाशिवाय सृष्टीत जेवढे शब्द आहेत ते द्वैताचा बोध करून देणारे असल्यामुळे अद्वैत रूप श्रीहरीपासून दूर आहेत आणि श्रीहरीही त्यांच्यापासून दूर आहे, त्यामुळे त्यांच्यापासून श्रीहरीची प्राप्ती होत नाही. श्रीहरी या उच्चाराबरोबर श्रीहरीच डोळ्यासमोर मनासमोर येतो. तसेच स्वयं श्रीहरी जसा सच्चिदानंद स्वरूप आहे तसे त्याचे नामही सच्चिदानंद स्वरूपच आहे, कारण नाम नामीमध्ये अभेद असतो. याविषयी श्री एकनाथ Maharaj म्हणतात, एका जनार्दनी नाम शुद्ध चैतन्य निष्काम. तात्पर्य, श्रीहरी हे नाम सृष्टीतील इतर शब्दांप्रमाणे द्वैतरूप किंवा द्वैताचा बोध करीत नाही. ही जी हरिनामाची अद्वैत स्थिती किंवा अद्वैत वर्म हे केवळ संतांनाच कळते. समबुद्धी म्हणजे राग द्वेषरहित बुद्धी. वास्तविक आत्मस्वरूपात स्थिर होणे हा बुद्धीचा स्वाभाविक गुण आहे. या दृष्टीने ती मूळची समच आहे, पण ती मन इंद्रियांच्या स्वाधीन झाल्यामुळे मनाला आवडणाऱ्या विषयांविषयी प्रेम आणि नावडणाऱ्या विषयांविषयी द्वेष असे राग द्वेष तिच्या ठिकाणी उत्पन्न होतात आणि रागद्वेषाच्या द्वारा ते विषय बुद्धीत शिरतात आणि त्यामुळे आत्मस्वरूपापासून ती दूर जाते. या रागद्वेषापासून बुद्धी मोकळी झाली की तिला सर्वत्र समरूपाने भरलेला श्रीहरीच दिसू लागतो. सूर्य एकच आहे, पण आपल्या हजारो प्रकाश शल्कांनी साऱ्या विश्वाला प्रकाशित करतो. तसा एकटाच राम अर्थात परमात्मा सर्व चराचरात व्यापून राहून त्याला चैतन्यमय करून कार्यप्रवण करीत असतो. यावरून Mauli सुचवतात की सर्व देहात एक श्रीहरीच वास करीत असल्याने श्रीहरीला आपल्याहून निराळे मानू नये. भगवाने आपले स्वतंत्र अस्तित्व न वागवता भगवान स्वरूप होऊन राहिलं पाहिजे. श्री ज्ञानेश्वर Maharaj म्हणतात, भगवंताच्या ठिकाणी चित्त ठेवून नियमाने अखंड हरिनाम केल्यामुळे मी यापुढील जन्माला मुकलो. इतकेच नाही तर मागील जन्मालाही मुकलो, कारण हरिनामामुळे मी हरिरूप झालो आणि मी कधीच जन्मलो नाही, जन्मत नाही आणि जन्मणार नाही. मी अजन्म आहे. हा साक्षात्कार मला झाला. हा अनुभव ज्याला येतो तोच खरा ज्ञानी. आणि हा अनुभव येण्यासाठी जे सुलभ साधन आहे ते म्हणजे अखंड हरिनामस्मरण.